नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल आजचा व्हिडिओ कशाविषयी आहे. तर बघा, जर का तुम्ही शिवणकाम करत असाल किंवा तुम्ही नव्याने शिवणकाम करायला सुरुवात करणार असाल तर ब्लाऊज डिझाईन स्टिचिंग करताना तुम्हाला लेस, रेडीमेड पायपिंग किंवा दोरी वगैरे याची गरज लागते. म्हणजे याचा वापर तुम्ही करत असाल किंवा करणार असाल तर बघा, मी ज्या पद्धतीने ह्या लेस, रेडीमेड दोरी किंवा पायपिंग वगैरे स्टोअर करून ठेवते, म्हणजे आणून ठेवते, तर त्याच पद्धतीने तुम्ही देखील एकाच वेळेला हे सगळं तुम्ही आणून ठेवू शकतात. म्हणजे बघा, प्रत्येक वेळेला ब्लाऊज स्टिचिंग करताना तुम्ही बाहेर बाजारात जाऊ शकत नाही, त्यामुळे जर का तुमच्याकडे मार्केट वगैरे असेल, म्हणजे आठवड्यातून एकदा असतं ते आमच्याकडे बघा, जसं सोमवारी मंडे मार्केट असतं, तर तेथे एक होलसेल असं हे लेस वगैरे सगळं एक व्यक्ती आणतं, म्हणजे एकाचं दुकान आहे, तर तिथेच मी दरवेळेला जाते आणि हे सगळ्या वस्तू ह्या आणत असते होलसेलमध्ये. तर बघा, आज देखील मंडे मार्केट होतं, म्हणजे आज सोमवार असल्यामुळे तर मी मार्केटमध्ये गेलेली होती आणि भरपूर अशी लेस, रेडीमेड दोरी आणि पायपिंग वगैरे याची खरेदी केलेली होती. तर बघा, ब्लाऊज स्टिचिंग करत असताना आपल्याला ऐनवेळी म्हणजे जर का आपल्याला लेस वगैरे आहे लागली किंवा पायपिंग किंवा मग दोरी वगैरे लागली तर प्रत्येक वेळेला जाणं आपल्याला शक्य नसतं, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हे आणून ठेवू शकतात. तर बघा, गोल्डन कलरची लेस ही कुठल्याही ब्लाऊजवर म्हणजे भरपूर अशा ब्लाऊजवर किंवा ड्रेसवर वगैरे मॅच होत असते, त्यामुळे तुम्ही त्याच्यापासून एक छान असा लुक तुमच्या ब्लाऊजला देऊ शकतात. प्रत्येक वेळेला मॅचिंग लेस जर नाही मिळाली तरी देखील या लेसच्या साहाय्याने तुम्ही छान असा डिझाईन तयार करू शकतात. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी अशा पद्धतीने ही रेडीमेड दोरी आणलेली आहे गोल्डन कलरची, तर कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही हे लावू शकतात. बऱ्याच जणींना बघा, आपण साडीच्या कापडापासून बनवलेली जी दोरी असते तर ती नको असते, त्यामुळे अशा वेळेला तुम्ही ही गोल्डन कलरची दोरी कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही लावू शकतात, म्हणजे अटॅच करू शकतात. जर मॅचिंग दोरी वगैरे तुम्हाला हवी असेल तरी देखील तुम्ही ती बाजारात मिळते तर ती तुम्ही घेऊ शकतात. तर बघा, मी देखील नेहमी हीच रेडीमेड दोरी चा वापर करत असते. तर बऱ्याच वेळेला काही कस्टमरला जर का मॅचिंग दोरी हवी असेल तर अशा पद्धतीने देखील मार्केटमध्ये किंवा दुकानातही मिळू शकते. तर ही बघा, साधारण 3 ते 4 ब्लाउजांना पुरेल एवढी ही दोरी आहे आणि ही मार्केटमध्ये मी फक्त 10 रुपयाला आणलेली आहे. तर तुम्ही देखील आणू शकता, तुमच्याकडे थोडं कमी जास्त फरकाने ही मिळू शकेल. तर अशा पद्धतीने मार्केटमधून तुम्ही कुठल्याही पद्धतीचं हे सामान आणून स्टोअर करू शकतात. मार्केटमध्ये दुकानापेक्षा छान भाव मिळतो. तर मी देखील अशा पद्धतीने ही आणून ठेवते, म्हणजे एखाद्या वेळेला कस्टमरला मॅचिंग दोरी हवी असेल तर ती आपल्याला लावू शकतो आपण.
म्हणजे पटकन आपल्याला गरज पडली तर ते आपण वापरू शकतो. तर बघा, ज्याप्रमाणे मी म्हणजे दोरी ही रेडीमेड वापरते, तर पायपिंग देखील नेहमीच मी गोल्डन कलरची ही वापरत असते. तर अशा पद्धतीची ही पायपिंगचं हे आपल्याला मार्केटमध्ये किंवा बाजारात हे मिळू शकतं. तर यामध्ये देखील बघा भरपूर असे शेड असतात, लाईट किंवा डार्क वगैरे. तर ही मी बाजारातून आणलेली होती. तर साधारण यामध्ये ही 18 ते 20 मीटर ही येते, थोडं फार फरकाने. तर ही देखील 25 रुपयाला मी आणलेली आहे. तर या पद्धतीने पायपिंग किंवा दोरी देखील मी आणून ठेवते. तुम्ही देखील अशाच पद्धतीने आणू शकतात. तर हे अशा पद्धतीच्या दोऱ्या आणि पायपिंग आणून ठेवलं तर आपल्याला ऐन वेळेला तुम्ही कुठल्याही पद्धतीची डिझाईन वगैरे ही तयार करू शकतात. तर हे बघा, ही जी दोरी आहे तर ही 4 ब्लाउजांना आपल्याला पुरेल एवढी असते आणि 10 रुपयाला 4 मीटर ही मिळत असते. ह्या रेडीमेड पायपिंगमध्ये देखील भरपूर असे शेड असतात, तर ते देखील तुम्ही जसे घेतले तसे म्हणजे शेडनुसार देखील त्याचा फरक पडतो. तर डार्क शेड असेल तर ते 25 रुपयाला मिळतं आणि लाईट शेड असेल तर ते 20 रुपयाला एक मिळतं आणि 18 ते 20 मीटर हे आपल्याला मिळतं. त्यामुळे आपल्याला सहज परवडणारं असं हे वस्तू आहेत. तर नक्कीच तुम्ही देखील तुमच्या इकडे मार्केटमध्ये एकदा नक्की भेट द्या किंवा होलसेल दुकानाला भेट द्या. तर इथे बघा, आता लेसमध्ये बघा मी भरपूर अशा या डिझाईन्सच्या आणून ठेवलेल्या आहेत, जाड बारीक ह्या आणलेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या तुम्ही आणून ठेवू शकतात, म्हणजे पटकन कुठल्याही कस्टमरला जशी हवी असेल तशी तुम्ही वापरू शकतात. तर ही बघा, ही बारीक लेस आहे. तर अशा पद्धतीची बारीक लेस जर का आपण ब्लाऊजवर वगैरे डिझाईन करताना वापरली तर आपल्याला त्याला एक सिंगल शिलाई टाकली तरी देखील ही आपली अटॅच होते, म्हणजे त्याला डबल शिलाई टाकायची आपल्याला गरज पडत नाही. आणि कुठलीही लेस वगैरे वापरून झाली तर अशा पद्धतीने आपल्याला त्या पिना लावून घ्यायच्या असतात. तर यामध्ये मी भरपूर असे प्रकार आणलेले आहेत. आता ही दुसरी आहे. तर या पद्धतीचे बंडल मी आणून ठेवते, म्हणजे हे परवडतात आपल्याला. तर ही जाड लेस आहे. तर अशा पद्धतीची जाड लेस लावताना तुम्ही याला 2 शिलाई टाकून स्टिच करायची आहे. तर हे बघा, आता ही लेस आपली ही अशी निघत असते, त्यामुळे बघा मी दाखवलं मग अशी, त्याप्रमाणे तुम्ही या लेसला पिन लावून ठेवू शकतात, म्हणजे ही लेस आपली निघत नाही. आणि हे बंडल अगदी परवडतात. तुम्ही बाजारात जर गेले तर तुम्हाला ही 10 रुपये मीटरने ही लेस मिळते, पण हे फक्त बाजारात गेले तर 40 रुपयाला एवढं बंडल मिळतं आणि 40 रुपयामध्ये आपल्याला हे साधारण 20 ते 22 मीटर ही यामध्ये मिळते. तर खूप परवडणारी असते. तर तुम्ही आणून ठेवू शकतात, म्हणजे कस्टमरला हवी असेल तशा पद्धतीने तुम्ही लेस वापरू शकतात. ही तिसऱ्या पद्धतीची गोल्डन लेस आहे. यामध्ये देखील भरपूर असे शेड असतात आणि डिझाईन्स तर भरपूर असतात. तर ही देखील सिंगल तुम्ही स्टिच टाकून हे सिंगल शिलाई टाकून तुम्ही स्टिच करू शकतात ही लेस. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने भरपूर असे गोल्डन कलरच्या शेडमध्ये लेस आणून ठेवू शकतात. तर मी नेहमी अशाच पद्धतीचे हे बंडल आणत असते, कारण हे आपल्याला परवडणारे असतात. प्रत्येक वेळेला 10 रुपये 20 रुपये मीटरची लेस आणून आपल्याला कस्टमरला शिलाई देखील आपल्याला तेवढी मिळत नाही, त्यामुळे अशा पद्धतीचं तुम्ही स्टोअर करू शकतात. तर ही देखील एक जाड लेस आहे. तर या पद्धतीच्या जाड लेस आहेत, तर ते तुम्ही एकच म्हणजे सिंगल लाईन वगैरे याची स्टिच केली तरी देखील छान अशी डिझाईन होते, कस्टमरला हवी तशी तुम्ही बनवू शकतात. तर अशा पद्धतीने छान असं हे आपल्याला पिन लावून सिक्युअर करून घ्यायचं आहे, म्हणजे अशा पद्धतीने ते मोकळी होत नाही. मी नेहमी अशाच पद्धतीने कुठल्याही पद्धतीची लेस असते तर ती करते. गोल्डन कलरमध्ये मी भरपूर शेड आणले आहेत, मला अजून देखील भरपूर घ्यायचं होतं पण वेळ नसल्यामुळे मी जास्त ते घेऊ शकले नाही. तर हे बघा, कलर फुल लेस देखील मी आणलेले आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीची लेस आहे. पटकन जर का आपल्याला जर डिझाईन करायची असली, मॅचिंग लेस हवी असेल कुणाला तर तुम्ही वापरू शकतात. तर एकाच डिझाईनमध्ये मी 2 ते 3 कलर हे आणलेले आहेत. एक पिंक कलर आहे, हा रेड कलर आहे, सारखी डिझाईन आहे, फक्त कलर यामध्ये चेंज झालेला आहे. आणि हा एक ब्लॅक कलर आहे. तर हे देखील फक्त कलरफुल असल्यामुळे हे 50 रुपयाला एक बंडल आहे, 20 मीटर हे आपल्याला मिळतं यामध्ये. तर अशा पद्धतीने मी हे गोल्डन आणि कलरमध्ये हे बंडल आणलेले आहेत. आणि मोकळे देखील अशा पद्धतीने आपल्याला गुंडाळ्या हे मिळत असतात, तर त्या देखील मी आणल्या आहेत गोल्डनमध्ये. हे देखील वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. तर यामध्ये देखील साधारण 20 मीटर, सॉरी 20 मीटर नाही, 15 ते 16 मीटर हे यामध्ये मिळतं. तर हे देखील परवडतात आणि हे फक्त 20 रुपयामध्ये हे मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीचे देखील मी आणून ठेवलेले आहेत गोल्डन कलरमध्ये, कारण गोल्डन कलरच्या लेस वापरून तुम्ही कुठल्याही कलरचं तुमचं ब्लाऊज असेल तरी देखील सुंदर अशी डिझाईन तुम्ही तयार करू शकतात. तर अशा पद्धतीचे मोकळे देखील मिळतात, कारण होलसेलचं ते दुकान आहे, तर त्यामध्ये ते त्यांना तेवढा वेळही नसतो, त्यामुळे आपण निवडून हे अशा पद्धतीने घेऊ शकतात. आमच्याकडे मार्केटमध्ये असं मिळतं, तुमच्याकडे जसं मिळत असेल तुम्ही ते घेऊ शकतात. तर अशा पद्धतीचे देखील मी आणलेले आहेत. गोल्डन आहे, रेड आहे, अजून दुसरे कलर आणलेले आहेत. तर हे देखील फक्त 10 रुपयाला आहे आणि आपल्याला सहजपणे 4 ते 5 मीटर हे मिळू शकतं. तर यामध्ये मी 2 ते 3 प्रकार आणलेले आहेत. तुम्ही देखील अशा पद्धतीने आणू शकतात आणि एखाद्या कुठल्या तरी बँगलला म्हणजे बांगडीला वगैरे हे गुंडाळून ठेवू शकतात, कारण असे बंडल अशा पद्धतीने जर का तुम्ही डायरेक्ट ठेवून दिलं तर त्याच्यामध्ये गुंता होतो. गोल्डनमध्ये भरपूर प्रकार होते, म्हणजे मी बाजारात गेल्यावर कुठली घेऊ आणि कुठली नको असं मला झालं होतं. तर याचे होलसेल दुकान देखील असतात मुंबईला किंवा सुरतला वगैरे याचे होलसेल दुकान आहे. तुम्ही यूट्यूबवर सर्च करून तिथे ते जाऊ शकतात आणि होलसेल देखील तुम्ही घेऊ शकतात. तिथे अजून खूप परवडतं आपल्याला हे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हे स्टोअर करून ठेवू शकतात. ऐन वेळेला आपल्याला पटकन जर का एखादं ब्लाऊज आलं तर ते तुम्ही सहजपणे स्टिच करू शकतात, म्हणजे कुठलीही डिझाईन तयार करू शकतात. तर हे बघा, रेड कलरमध्ये देखील हे मोकळी गुंडाळी होती, ते देखील मी आणलेले आहे आणि अगदी स्वस्त हे पडलेले आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला परवडतं. ही दोरी देखील मी आणून ठेवलेले आहेत. एखाद्या कस्टमरला मॅचिंग दोरी हवी असेल तर ती पटकन आपण वापरू शकतो, पण शक्यतो गोल्डन कलरची ही दोरी बऱ्याच जणांना आवडते, त्यामुळे मी तीच वापरते. त्यामुळे मला गोल्डन कलरची लेस आणि पायपिंग आणि दोरी मला ही जास्त करून लागते. तर नक्कीच तुम्ही देखील अशा पद्धतीने लेस, पायपिंग आणि दोरी ही जास्त प्रमाणात आणून ठेवू शकतात, म्हणजे तुम्हाला बाहेर जायची गरज पडणार नाही. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.